इतवारी येथे भगवती मेडिकल स्टोअर वर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी डमी ग्राहक पाठवून हा छापा टाकला. या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात अवैध औषध जप्त करण्यात आली असून दोन केमिस्टना ताब्यात घेण्यात आले आहेत. पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी ही माहिती दिली आहे.
इतवारी परिसरातील भगवती मेडिकल स्टोअरवर पोलिसांनी मोठी कारवाई केली. वीस नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजून तीस मिनिटांनी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे अवैध औषध विक्रीबाबत पोलिसांनी तात्काळ पथक तयार केले आणि या पथकाने डमी ग्राहक पाठवून औषध खरेदीची पुष्टी केली, अशी माहिती पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी दिली. या कार्यवाहीत मोठ्या प्रमाणात नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या अवैध औषधांचा साठा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी मेडिकल स्टोअर मधील दोन केमिस्टना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या औषधांचा वापर नेमका कशासाठी होत होता, किरकोळ पातळीवर विक्री होत होती की मोठ्या रॅकेटचा यात सहभाग आहे, याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत.
त्याच्यामध्ये अ, जो लकडगंज पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये अ, तुषार अगरवाल आणि भरतकुमार अमरनानी हे दोन आरोपी आहेत. हे केमिस्ट आणि ड्रगिस्ट आहेत. याच्यामध्ये जे यांच्या मेडिकलमध्ये काही ड्रग्ज आणि सिरप आणि काही टॅबलेट्स मिळाल्यात, ज्या की टॅबलेट डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय ते मेडिकलमध्ये ठेवता येत नाही किंवा अ, ते देता येत नाही. अशा टॅबलेट्स आणि आणि सिरप यांच्यावरचे बॅच नंबर्स कडून हे अवैधरित्या हे विकताना किंवा जे लोक ह्या प्रकारची नशा करतात किंवा नशेसाठी हे औषध कॉम्बिनेशनमध्ये वापरलं जात होतं, अशा स्वरूपाची आम्हाला काही दिवसापूर्वी माहिती होती. तेव्हापासून माननीय सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही कारवाई पूर्ण केली आहे. त्याच्यात जवळपास तीन ते साडेतीन लाखाचा मुद्देमाल आम्ही ज जमा केलेला आहे. आणि हा जो मुद्देमाल आहे किंवा हा जो माल आहे हे कुठून आणला जात होता त्यासंबंधी आम्ही अ, पुढील तपास लकडगंज पोलीस स्टेशनचा अधिकारी आणि स्टाफ करत आहेत.